अन्याय होणार नाही पिंजरकर व नवले बैठकीत आश्वासन अकोला जिल्ह्यातील शिवसैनिकांनी कोणत्याही प्रकारच्या संभ्रमात राहू नये कोणत्याही कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही असे स्पष्ट आश्वासन शिवसेना शिंदे जिल्हा प्रमुख श्रीरंगदा पिंजरकर आणि अश्विन नवले यांनी दिले शिवसेना शिंदे पक्षाची आढावा बैठक आठ जून रोजी सायंकाळी सहा वाजता अकोला येथील शासकीय विश्रामगृहात पार पडली या बैठकीत केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा व महानगरस्तरीय प्रमुखांची उपस्थिती होती येणाऱ्या महानगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये युती व वा तिकीट वाटपाबाबत निर्माण झालेला संभ्रम दूर करण्यात आला यावेळी अविनाश मोरे संजय रोहनकार वीरसिंग ठाकूर प्रकाश वट्टी गौरव रायकवार आदींच्या प्रमुख पदांवर नियुक्त्या करण्यात आल्या तसेच विविध पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला